G TV Maharashtra News, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
माननीय अश्लेष भैया मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यस्तरीय कबड्डीचा थरार. भारत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष तथा राष्ट्रीय युवक काँग्रेस धाराशिव जिल्हाध्यक्ष अश्लेष शिवाजीराव मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचं उद्घाटन धाराशिव जिल्ह्याचे माजी खासदार प्राध्यापक रवींद्र गायकवाड यांच्या शुभ हस्ते आणि भारत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अमोल शिवाजीराव मोरे यांच्या उपस्थितीत झालं. उमरगा येथील कैलासवासी शिवाजीराव दाजी मोरे क्रीडा संकुलामध्ये 3 ते 6 मार्च दरम्यान राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. ग्रामीण भागातील युवकांनी कबड्डी आपल्या पारंपरिक खेळाचा विस्तार करावा, असं आवाहन उद्घाटनपर भाषणात प्राध्यापक गायकवाड यांनी केले. यावेळी पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, भारत शिक्षण संस्थेचे सचिव पद्माकरराव काका हराळकर, सहसचिव डॉक्टर सुभाष वाघमोडे, संचालक भानुदास माने, रामदास इंगोले, दिगंबरराव बिराजदार, अशोक पाटील, राजेंद्र माने, रमेश बिराजदार, शिवसेना पक्ष निरीक्षक युवा नेते किरण गायकवाड, सचिन जाधव, नितीन होळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. आशिष भैया मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध संघटनांनी, समाजसेवी संघटना यांनी आनंदोत्सव साजरा करत वाढदिवस उत्साहात साजरा केला. या कार्यक्रमासाठी अश्लेष भैया मोरे मित्रमंडळाचे अध्यक्ष विशाल काणेकर, अशोक ममाळे, नितीन कोराळे, अरविंद पाटील, संतोष चौधरी, जयवंत मोरे, नितीन राठोड, अजित सूर्यवंशी, व्यंकट पवार, अमोल बंडे, अमित रेड्डी, अर्जुन बिराजदार आदींनी पुढाकार घेतलाय. G TV Maharashtra News, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.